सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी भंडारा महाप्रसाद आहे. सर्व बाळूमामांच्या भाविक भक्तांना कळवण्यात येते की सर्वांनी संध्याकाळी आरतीचा, महाप्रसादाचा, प्रवचनाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तर आज अमावस्या निमित्त बाळूमामांचं सुंदर असं दर्शन घ्या. अमावस्याचं सुंदर असं बाळूमामांचं दर्शन घ्या. आजची पूजा बाळूमामा मंदिर येथील आजची पूजा पहा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, हालसीनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या भावी नावाने चांग भले, विठू बिरूच चांग भले, आई मायाक्का देवीचं चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. भाविक भक्त बघा या ठिकाणी रावतवाडीहून या ठिकाणी आलेले आहेत सेवा करण्यासाठी. कुठं गवत काढ, कुठं साफ स्वच्छता कर, कुठं या ठिकाणी देवस्थानची असणारी भांडी स्वच्छ घासून धुवून ठेवण्याचं काम करण्याकरता सकाळचं या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलेले आहेत. रावतवाडीच्या महिला भाविक भक्त बाळूमामांच्या ठिकाणी सेवा करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी पाहायचं आहेत रावतवाडी या गावच्या महिला भाविक भक्त सेवा करण्यासाठी या ठिकाणी बाळूमामा मंदिरावर हजर झालेले आहेत. देवस्थानची असणारी भांडी स्वच्छ घासून धुवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. तसंच या ठिकाणी गवत लय वाढलं होतं, या ठिकाणी साफ स्वच्छता करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी संपूर्ण परिसर स्वच्छ केलेला आहे. या ठिकाणी पाहायचं आहे रावतवाडीहून जसं पंढरपूरची वारी आळंदीला येते तसं या दोघींनी रावतवाडी ते बेलमाची या ठिकाणी पंढरपूरची वारी जणू काय अमावस्याची वारी दर अमावस्याला रावतवाडीहून किती किलोमीटर आहे आजी?
तरी असं तीन साडेतीन किलोमीटर.
साडेतीन नाही चार
हो, चार चार असेल.
चार किलोमीटरवरनं महिला भाविक भक्त या ठिकाणी जशी आळंदीला पंढरपूरची वारी वारकरी करतात त्या पद्धतीनं दर अमावस्याला या भाविक भक्त देवाचा असणारी सेवा करण्यासाठी येतात. या ठिकाणचं साफसफाई करणे, झाडलोट करणे, तसेच गवत काढणे, देवस्थानची असणारी भांडी स्वच्छ करून घासून धुवून टाकणे. तसं या ठिकाणी पंढरपूरची वारी करण्यासाठी भक्त आळंदीला जातात, पंढरीला जातात. तसं दर अमावस्याला रावतवाडी ते बेलमाची या ठिकाणी महिला भाविक भक्त दर अमावस्याला या ठिकाणी वारी करतात. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तर या ठिकाणी पाहायचंय आजचा अमावस्याचा भंडारा महाप्रसाद आहे. तरी सर्व बाळूमामाच्या भाविक भक्तांनी संध्याकाळी अमावस्याचा भंडारा महाप्रसाद संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी हजर राहायचं आहे. जय बाळूमामा.
उद्या.
समोर बघा.